हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत नाचणेकर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी आत्ता आहे ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा ह्या गावात. एक स्पेशल कारण आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि खरंच आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा दिवस आहे, कारण इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं, आपल्या छत्रपतींचं मंदिर बांधण्यात येत आहे. हे बघताय तुम्ही, हे बघा, इथे बांधकाम सुरू आहे. खरंच खूप महत्त्वाचा दिवस आहे आपल्या सर्वांसाठी. आपल्या देवाचं, आपल्या आराध्य देवताचं इथे मंदिर बांधण्यात येतं आहे. थोड्याच दिवसांनी इथे मूर्तीसुद्धा विराजमान होणार आहे. आत्ता बांधकाम सध्या सुरू आहे. तर आतला परिसर तुम्हाला दाखवतो मी. सकाळी सकाळी मी 4:30ला निघालो होतो आणि तिथून मग माझ्या मित्रासोबत सुजितसोबत इकडे आलो. 7, 7:30 आता वाजलेले आहेत सकाळचे. खरंच खूप मस्त वाटते, वारा वगैरे छान सुटलेला आहे. आतले फुटेज दाखवतो आणि सिनेमॅटिक पद्धतीने दाखवतो, पण ह्याच्यातून एक विचार मांडणार आहे मी तुम्हाला या फुटेजमधून दाखवताना. तर तो विचार घराघरात, नसानसात प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोहोचला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. तर जाऊया इथून आतमध्ये. हा बघा तुम्ही, हे मंदिर बांधण्यात येत आहे आणि खरोखर रायगडाची आठवण करून देते मला हे मंदिर. तर जाऊया आपण आता आतमध्ये.
छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील पहिलेच भव्य दिव्य मंदिर आपल्या ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या गावात उभारण्यात येत आहे. याचे बांधकाम अंतिम टप्प्यात आले आहे. येत्या 14 मार्चला लोकार्पण सोहळा असून आपल्या महाराजांची मूर्ती विराजमान होणार आहे. या मंदिराचे बांधकाम 2018 पासून सुरू आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू चौधरी यांच्या संकल्पनेतून आणि डॉक्टर कैलास महाराज निचिते यांच्या मार्गदर्शनातून हे भव्य दिव्य मंदिर साकारण्यात येत आहे. राजू चौधरी यांनी स्वतःच्या मालकीची 2.5 एकर जागा मंदिरासाठी दिली आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानचे सदस्य आणि ट्रस्टच्या माध्यमातून हे मंदिर उभारण्यात येत आहे. या मंदिरासाठी विशिष्ट आणि मोठ्या दर्जाचे साहित्य वापरण्यात आले आहे. हे मंदिर सुमारे 300 ते 400 वर्ष अबाधित राहील या अनुषंगाने बांधले जात आहे.
या मंदिरामध्ये आपणास शिवसृष्टीचे दर्शन होते. महाद्वार जवळजवळ 30 ते 36 फूट उंच आहे. आतील भाग राजवाड्याप्रमाणे भासते. संपूर्ण परिसर, तटबंदी आणि बुरुज यांची रचना पाहिल्यावर रायगडाची आठवण येते. हे मंदिर ऐतिहासिक कसे दिसेल याकडे बारकाईने लक्ष देण्यात आले आहे. मंदिराच्या शेजारीच गुरुकुल उभारण्यात येणार आहे. त्यातील निवासी विद्यार्थ्यांना इतिहास कथन करण्यात येणार आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रातील काय अख्ख्या हिंदुस्थानात छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य मंदिर आपल्या मराडेपाडा येथे साकारण्यात येत आहे. आपल्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आणि अभिमानाची ही गोष्ट आहे. श्री राजू चौधरी आणि समस्त शिवप्रेमी यांचे मनापासून आभार मानतो. तुमच्या साथीने शिवरायांचे विचार देश विदेशातही पोहोचवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. 18 पगड जातींना एकत्र करून स्वराज्याची पुन्हा पेरणी करू. महाराजांचे नाव आणि प्रतिमा यांचा वापर प्रसिद्धीसाठी करणार नाही याची काळजी घेऊ. खंत याच गोष्टीची आहे की स्वराज्याचे आपण सुराज्य करू शकलो नाही, पण अजूनही वेळ गेलेली नाहीये. या स्वराज्याचे नक्कीच सुराज्य करण्याचा प्रयत्न करू.
मित्रांनो, बऱ्यापैकी हे मंदिर महाराजांचं मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकार्पण सोहळा आहे 14 तारखेला. आत्ताच मला आतमध्ये सांगितलं एका काकांनी, ज्यांनी जे बांधलं आहे मंदिर, आतले शिवसृष्टी बांधले ज्यांनी, त्यांनी सांगितलं, त्यांनी कार्ड वगैरे दिलं आहे. तर शिवक्रांती प्रतिष्ठानचे जे संस्थापक आहेत राजूजी चौधरी यांचे मी आभार मानतो आणि आभार मानण्यापेक्षा आधी माफी मागतो, कारण मी कोणतीही परवानगी घेतलेली नाही या व्हिडिओसाठी किंवा व्हिडिओ शूट करण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी, कारण तिथे बोर्ड लावलेला आहे. जर तुम्ही मला फोटोशूट करायचं असेल किंवा व्हिडिओ करायची असेल तर आधी परवानगी घ्या. मी परवानगी घेतली नव्हती, त्यामुळे त्यांची आधी माफी मागतो आणि एक मोठ्या मनाने त्याने या शिवप्रेमीला माफ करावं. शिवरायांचे असेच विचार तरुणांमध्ये आणि जनमानसात मी पोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. हा व्लॉग माझ्या दृष्टीने, आपल्या सर्वांच्या दृष्टीने, अख्ख्या महाराष्ट्राच्या दृष्टीने खरंच वेगळा असेल आणि महत्त्वाचा हा व्लॉग असेल, कारण आपल्या राजाचं, आपल्या आराध्य दैवताचं मंदिर असणं हे एक मोठी बाब आहे आणि महाराष्ट्रातलं हे भव्यदिव्य पहिलं मंदिर आहे इथे भिवंडी तालुक्यात मराडेपाडा या गावात होतं आहे. खरंच ही अभिमानाची गोष्ट आहे. सगळ्यांचे मी आभार मानतो आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन व्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा. बाय.